महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
नाशिक. गुप्त माहितीच्या आधारे देशी कट्टा विक्रीस येणाऱ्या तरुणास अटक, गुंडाविरोधी पथकाची धडाकेबाज कारवाई. नाशिक शहरात बेकायदेशीर शस्त्रसाठा व सराईत गुन्हेगारांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक यांनी दिले होते. त्यानुसार पोलीस उपायुक्त माननीय श्री किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक शहर गुंडाविरोधी पथक सातत्याने कारवाई करत आहे. याच अनुषंगाने गुंडाविरोधी पथक नाशिक रोड व उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत असताना पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे व गणेश भागवत यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की देवळाली गाव राजवाडा परिसर नाशिक येथे एक इसम गावठी कट्टा विक्रीसाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुंडाविरोधी पथकाने सापळा रचत दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देवळाली गाव नाशिक येथे छापा टाकला. या कारवाईत अनिकेत राजू जॉन उर्फ केरडा, वय पंचवीस वर्ष, राहणार घर नंबर तीनशे अठरा, भारती मठ, सुभाष रोड, नाशिक रोड याला ताब्यात घेण्यात आले. झडती दरम्यान त्याच्याकडून एक देशी बनावटीचा गावठी कट्टा पिस्टल, मॅगझिनमध्ये एक जिवंत काडतूस असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर शस्त्र विक्रीसाठी जवळ बाळगल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. या प्रकरणी आरोपी विरुद्ध भारतीय हत्यार कायद्यान्वये पोलीस आयुक्तांनी दिलेल्या शस्त्रबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांचे मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, सुनील आव्हाड, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले व सुनीता कवडे यांनी संयुक्तपणे पार पाडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.